नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. माळेगाव सहकारी कारखान्याचे निकाल आता हाती यायला सुरुवात झालेली आहे आणि पहिला निकाल हाती आलेला आहे ज्याच्यामध्ये अजित पवार हे विजयी झालेले आहेत. माळेगाव सहकारी कारखान्यामधल्या ब गटामधनं अजित पवार हे दणदणीत मतांनी विजयी झालेला आहे आणि एक प्रकारे हा कारखाना आता अजित पवारांकडे जातो का अशी शक्यता आता वर्तवली जाते. पण हा ब गट नेमका कुठला होता आणि आतापर्यंत काय काय घडलेलं आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे आणि या ब गटामधनं अजित पवार कसे काय जिंकले हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर माळेगाव सहकारी कारखाना जो baramati मध्ये आहे, जिथे 37 गावांचं खरं तर मतदान आहे. एकूण मतदान आपण जर बघितलं तर 19,000 सभासद तिथे आहेत आणि याच्यासाठीचं जी मतदान आहे ते 2 दिवसापूर्वी पार पडलेलं आहे. त्याचा निकाल हा आज लागतोय. जे पहिला निकाल हाती आलेला आहे तो ब गटाचा निकाल हाती आलेला आहे ज्याच्यामध्ये अजित पवार हे विजयी झालेले आहेत. ब गटामध्ये 102 इतकी मतं होती, त्याच्यापैकी 101 इतकी मतं ही वैध ठरली होती आणि या 101 मतांपैकी अजित पवारांना तब्बल 91 इतकी मतं पडलेली आहेत. त्यामुळे हा एक मोठा विजय अजित पवारांचा मानला जातोय. पण हा झाला ब प्रवर्ग. अजून अ प्रवर्गामधल्या मतांची मोजणी सुरू आहे. 19,000 तिथे मतदान आहे, त्यामुळे तिथे कोणाला लीड मिळतो, तिथे कोण जिंकतं याच्यावरच या सगळ्या निवडणुकीचं भविष्य ठरणार आहे. पण आता या ब प्रवर्गामध्ये नेमकं काय असतं आणि तिथनं अजित पवार कसे विजय झालेले आहे हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. अ प्रवर्ग आपण जर बघितलं तर अ प्रवर्गामध्ये जे शेतकरी असतात, ज्यांचा ऊस हा कारखान्यामध्ये जात असतो, जे तिथले प्राथमिक सदस्य असतात त्यांचं मतदान असतं. आणि ब प्रवर्गामध्ये या कारखान्याशी निगडीत ज्या संस्था असतात, मग ज्याच्यामध्ये आपण बघतोय की पतसंस्था असतील किंवा खरेदी विक्री संघ असेल, सोसायटी असतील, baramati बाजार समिती असेल, पुणे जिल्हा सहकारी बँक असेल, या ज्या सगळ्या संस्था आहेत ज्या या कारखान्याशी निगडीत आहेत किंवा baramati मधल्या या महत्त्वाच्या संस्था आहेत त्यांचे प्रतिनिधी हे या ब प्रवर्गामध्ये असतात. आणि आपण जर बघितलं तर या सगळ्या ज्या संस्थांची मी नावं घेतली या सगळ्या संस्थांवर अजित पवारांचं प्राबल्य राहिलेले आहेत. अजित पवारांचा तिथे गट सक्रिय असतो, अजित पवारांचा मोठा वर्चस्व या सगळ्या संस्थांवर आहे आणि साहजिकच या सगळ्या संस्थांचे जे प्रतिनिधी हे जे कारखान्यातल्या ब प्रवर्गामध्ये येतात तिथे ते होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर अजितदादांना मतदान केलेलं आहे. त्यामुळे आपण बघतोय की जे वैध 101 मतं ठरलेली आहेत त्याच्यापैकी तब्बल 91 इतकी मतं ही अजित पवारांना मिळालेली आहेत. आता उर्वरित मतं ही तावरेंना कशी गेली, तर उर्वरित मतं तावरेंना जाण्यामागे ज्या काही छोट्या मोठ्या संस्था होत्या जिथे तावरेंचं वर्चस्व होतं किंवा तावरेंची लोकं त्या संस्थांवर कार्यरत होती त्या संस्थांमधनं मात्र तावरेंना मतदान झालेलं आहे. त्यामुळे तिथे अजित पवारांना मतं मिळाली नाहीत. परंतु 101 पैकी 91 हा मोठा आकडा आहे आणि त्यामुळेच अजित पवार हे ब प्रवर्गातनं आता विजयी झाले, हा पहिला निकाल आहे. आता दुसऱ्या प्रवर्गामधल्या म्हणजे अ प्रवर्गामधल्या मतदानाची जी मोजणी आहे ती सुरू आहे. 19,000 इतकं मतदान आहे आणि माळेगाव हा कारखाना अजितदादांसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा राहिलेला आहे, कारण माळेगाव हा baramati मध्ये येणारा कारखाना आहे आणि माळेगाववर जर वर्चस्व मिळालं तर पुढच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांना तिथे मोठा फायदा होऊ शकतो. 19,000 ही जरी मतदारसंख्या असली तरी या सभासदांच्या घरची लोकं असतील, त्यांचे नातेवाईक असतील, या सगळ्यांचं मतदान बघितलं तर ते लाखांमध्ये जातं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो किंवा पुढच्या निवडणुका असो याच्यावर वर्चस्व मिळवायचं असेल तर हा कारखाना ताब्यात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच अजित पवारांनी 15 दिवस हे baramati मध्ये ते ठाण मांडून बसले होते आणि येन केन प्रकारेनं हा कारखाना आपल्या ताब्यात राहील अशी जी व्यवस्था आहे ती अजित पवारांनी केली होती. अर्थात संध्याकाळपर्यंत कदाचित निकाल हाती येऊ शकतो किंवा उद्यापर्यंत संपूर्ण निकाल हाती येऊ शकतो आणि हा निकाल आल्यानंतरच हे चित्र स्पष्ट होऊ शकणार आहे की हा कारखाना अजितदादांकडे राहतोय की चंद्रकांत तावरे जे भाजपचे नेते आहेत त्यांच्याकडे जातोय आणि जो काही निकाल लागेल त्याच्यावरनं baramati चं पुढचं भविष्य हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.